रेणुकानगर झोपडपट्टीतील रहिवाशांची स्वप्नातील स्वतःची घरे साकार होणार: उपनगराध्यक्ष रवी रजपुते. इचलकरंजी शहरातील इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये असणाऱ्या रेणुकानगर झोपडपट्टीला दोन हजार सातमध्ये इचलकरंजी नगरपालिकेने घोषित झोपडपट्टी म्हणून घोषित केले होते. कायद्याप्रमाणे घोषित झोपडपट्टी झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत हरकत घेणे गरजेचे असते. अशी कोणतीही हरकत नाही आल्यास ती झोपडपट्टी घोषित होते. परंतु दोन हजार सात नंतर सुमारे अकरा वर्षांनी काही विघ्न संतोषी मंडळींनी झोपडपट्टी घोषित करण्यासंदर्भात म्हाडा कोर्टात दोन हजार सतराला उच्च न्यायालयाने रेणुकानगर झोपडपट्टी घोषित केली असताना सुद्धा दोन हजार अठराला हरकत दाखल केली. या संदर्भात म्हाडा कोर्टाने अकरा वर्षांनी चाळीस त्रेचाळीस दिवसानंतर हरकत घेतलेली असताना सुद्धा फक्त पाचशे रुपये दंड करून विलंब माफी केली होती. त्या दाव्यामध्ये फक्त नगरपालिका व जिल्हाधिकारी यांनाच फक्त प्रतिवादी करण्यात आले होते. रेणुकानगरमध्ये पन्नास वर्षापासून वास्तव असणाऱ्या झोपडपट्टी धारकांना प्रतिवादी केले नाहीच, तसेच कोणतीही सूचना व माहितीही दिली नव्हती. त्यावेळेस रेणुकानगर झोपडपट्टीतील वास्तव्यास असणाऱ्यांना ही बाब उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी लक्षात आणून दिल्यानंतर झोपडपट्टी धारकांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली व अपील दाखल केली व पन्नास वर्षापूर्वीचे पुरावे, उदाहरणार्थ घरपाळा पावती, लाईट बिल, सिटी सर्वेमधील नावे, एकोणीस पंच्याण्णव आतील ओळखपत्र, त्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने एक झोपडपट्टी धारकासंदर्भात ऐतिहासिक निर्णय घेताना झोपडपट्टी प्राधिकरणाचा निर्णय रद्द करण्यात आला व रेणुकानगर झोपडपट्टीतील नागरिकांना न्याय दिला. तो म्हणजे रेणुकानगर झोपडपट्टी दोन हजार सातला घोषित असल्याने त्या ठिकाणी घरे बांधण्यास कोणतीही अडचण नाही. या निर्णयामुळे अनेक वर्षे प्रलंबित असलेल्या रेणुकानगर झोपडपट्टीतील रहिवासी यांचे स्वप्नातील घरांचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहे. कोर्ट कामात नगरसेवक विठ्ठल चोपडे यांचे अनमोल सहकार्य लाभले आहे. यातूनच निदर्शनास येते की झोपडपट्टी रहिवासी करता स्वप्नातील घर साकार होण्यासाठी अतोनात असे परिश्रम घेतले, त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. त्यावेळेस रेणुकानगरमधील नागरिकांनी आम्हाला घरे बांधून देण्यासाठी खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाशराव आवाडे, माजी आमदार सुरेशराव हळवणकर, रवींद्र माने यांनी लक्ष घालावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी सदा मालाबदे, झाकीर जमादार, नारायण येरगुंटला, पांडुरंग यशाळ, अंबादास कुणगिरी, सचिन नेसूर, श्रीकांत यशाळ, जगन्नाथ सुंकपल्ली, आप्पा कांबळे, बसप्पा फलमारे, जिलानी शेख, कल्याण उबाळे, श्रीनिवास फुलपाटी आदी उपस्थित होते.